नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे, टीम Agrishastra चा को फाउंडर, स्वागत करतो आहे आपलं सर्वांचं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स शेतकऱ्यांना देत असतो. मित्र, आज आपला चर्चेचा विषय असणार आहे ट्रायकोडर्माचा वापर करत असताना कुठली स्पेसीज शेतीमध्ये वापरायची. बरेच शेतकरी कन्फ्यूज होतात की ट्रायकोडर्मा तर आम्ही वापरतो आहे, मात्र कुठल्या स्टेजमध्ये ट्रायकोडर्मा विरीडी वापरू किंवा कुठल्या स्टेजमध्ये ट्रायकोडर्मा हर्जेनियम वापरू. तर ट्रायकोडर्मा विरीडी आणि हर्जेनियम नेमका कुठे वापर करायचा आहे याचा फरक तुम्ही समजून घ्या आणि कोणत्या स्टेजमध्ये कुठलं प्रॉडक्ट वापरायचं आहे याचं महत्त्व तुम्ही समजून घ्या. तर मित्र हो, पहा, जास्त पाऊस झाला आणि जेव्हा आपल्या शेतीमध्ये आपल्या पिकामध्ये डम्पिंग ऑफ रूट रॉट किंवा फ्रूट रॉट किंवा फ्युझॅरियमसारख्या गोष्टी आपल्याला तिथे पाहायला मिळतात, त्यावेळी आपल्याला ट्रायकोडर्मा व्हिरिडीचा वापर करायचा आहे. ट्रायकोडर्मा व्हिरिडी रिसर्चनुसार व्हिरिडीचा जो इफेक्टिवनेस आहे तो या रोगांसाठी जास्त आहे. आणि जे सॉइलबॉर्न डिसीज राहतात, जसे की अल्टरनिया आहे, रायझोक्टोनिया आहे म्हणजे मुळांचे रोग आहे, पिथियम आहे, डिप्लोडिया आहे, तसंच गमोसिस आहे, म्हणजे जेही स्पोअर, फंगल स्पोअर जमिनीतून प्लांटला किंवा पिकाला अफेक्ट करतात, अशा डिसीजसाठी, अशा सॉइलबॉर्न डिसीजसाठी आपल्याला ट्रायकोडर्मा हर्जेनियमचा वापर करायचा आहे. तर मित्र हो, पहा, हा फरक आहे ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि हर्जेनियममध्ये. आता एक दुसरा विषय आपण समजून घेऊया की प्रत्येक वेळी वेगवेगळ्या स्पेसीज आपण घ्यायच्या का? तर मित्र, आता या स्टेजमध्ये टेक्नॉलॉजी आलेली आहे की दोन्ही स्पेसीज, दोन्हीही सेल काउंट आपल्याला एकाच प्रोडक्टमध्ये मिळू शकतात. असेही प्रोडक्ट मार्केटमध्ये आता नव्याने आलेले आहे. तर मी तुम्हाला दोन प्रोडक्ट सजेस्ट करतो इथे. त्याच्यामध्ये एक प्रोडक्ट आहे फिशपा बायोजेनिक्सचे एस्कॉर्ट, ज्याच्यामध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हर्जेनियम, त्याच्या व्यतिरिक्त फंगल डिसिजेससाठी काम करणारे वेगळे स्ट्रेंथ इथे दिलेले आहे. त्याचप्रमाणे एक प्रोडक्ट आहे मायकोरिच, त्याच्यामध्ये सुद्धा ट्रायकोडर्मा विरिडी, ट्रायकोडर्मा हर्जेनियम, सुडोमोनास फ्लोरसन्स आणि बॅसिलस सबटिलिस असे एकंदरीत चार स्ट्रेंथ त्याच्यामध्ये दिलेले आहे. तर मित्र हो, एका प्रोडक्टमध्ये आपण मल्टिपल काम करू शकतो, जास्त रोगांवर काम करू शकतो, असेही प्रोडक्ट तुम्ही आता वापरू शकता. म्हणून कन्फ्यूज होऊ नका, ट्रायकोडर्मा विरिडी कुठे वापरायचं आहे, ट्रायकोडर्मा हर्जेनियम कुठे वापरायचं आहे. दोन्ही स्पेसीज फंगल डिसीजेसवर फार इफेक्टिव्ह काम करतात. मात्र तरीसुद्धा रिसर्च सांगतो की सॉईल बॉर्न डिसीजसाठी तुम्ही हर्जेनियमचा वापर करा आणि रूट रॉट, फ्रूट रॉट, डम्पिंगसारख्या समस्येसाठी तुम्ही व्हिरिडीचा वापर करा. तर मित्र हो, या पद्धतीने तुम्हाला उपाययोजना करायची आहे. धन्यवाद.